मी Vijay Mohan Gaikwad, doctor Manohar Dole medical foundation Narayangaon या ठिकाणाहून, या ठिकाणचं जे गॅलेक्सी I hospital Aundh या ठिकाणी जी संस्था कार्यरत आहे त्या संस्थेतून मी या ठिकाणी आज आलेलो आहे. माझ्यासोबत डोळ्यांचा फिरता अत्याधुनिक दवाखाना, डॉक्टर, सगळी टीम आज माझ्यासोबत आहे. श्री संत रोहिदास महाराज जयंतीनिमित्त डोईफोडे परिवार, त्याचप्रमाणे बाळासाहेबजी खरात साहेब, त्याचप्रमाणे दयाभाऊ खरात साहेब यांच्या सर्वांच्या सहकार्याने आज या ठिकाणी हे नेत्र शिबिर चालू आहे. साधारण सकाळी 12 वाजल्यापासून या शिबिराला सुरुवात झालेली आहे. साधारण आत्तापर्यंत एक 40 ते 45 लोकांनी डोळे तपासलेले आहेत. त्यापैकी सुरुवातीच्या 6 लोकांना ऑपरेशनसाठी आज आपण घेऊन चाललो आहोत. गॅलेक्सी सुपर स्पेशालिटी I hospital हे बाणेर या ठिकाणी असून दर गुरुवारी ही सेवा गणपती मंदिर लोणंद या ठिकाणी असते. आज या सेवेसाठी आज आम्हाला या डोईफोडे परिवाराने बोलवलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
संत रविदास यांच्या 648व्या जयंतीनिमित्त आयुर्वेदिक आणि नेत्र शिबिर याचे शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. आयुर्वेदिक शिबिरामध्ये मधुमेह, त्याचबरोबर ब्लड प्रेशर, त्याचबरोबर ज्या मणक्याच्या ज्या काय व्याधी आहेत, गुडघ्याचे आजार आहेत, याचं निदान डॉक्टर सुनील चव्हाण हे करतायत. त्याचबरोबर मनोहर डोळे, गॅलेक्सी हॉस्पिटल औंध यांच्या वतीने गेले 6 महिने आमचे लोकप्रिय डॉक्टर विजयजी गायकवाड साहेब हे या लोणंदमध्ये येऊन दर गुरुवारी सकाळी 9 ते 1 या कालावधीमध्ये गणेश मंदिर या ठिकाणी चिकित्सा करतात. या 6 महिन्याच्या कालखंडामध्ये, कालावधीमध्ये आजपर्यंत जवळजवळ 350च्या वर त्यांनी मोतीबिंदू, डोळ्याला पडदे आलेले, त्याचबरोबर इतर ज्या डोळ्यांच्या व्याधी होत्या त्यांची ऑपरेशन या ठिकाणी केलेली आहेत. अतिशय स्तुत्य असा उपक्रम या डोईफोडे कुटुंबाने आज संत रविदास जयंती उत्सव समितीच्या वतीने आयोजित केला. त्याचबरोबर समस्त डोईफोडे हितवर्धक संस्था मुंबई यांच्या वतीने सुद्धा हा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमाला आपले हजेरी लावली, त्याचबरोबर आपल्या आजारावर निदान करून घेतलं. आणि पुन्हा एकदा मी या समस्त डोईफोडे हितकरजी संस्थेचे आणि संत गुरु रविदास मंदिर ट्रस्टच्या दोघांचे सुद्धा मी आभार मानतो. धन्यवाद.